देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
शिवमल्हार हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेना या संघटनेचा लोगो आणि झेंडा याचं आज अनावरण झालेलं आहे. 7 फेब्रुवारीला या संघटनेच्या शाखांचं उद्घाटन मोठ्या प्रमाणामध्ये पलूस तालुक्यामध्ये पहिल्यांदा होतंय. आमचे सहकारी मित्र ऋषी भैया टकले आणि त्यांचे सर्व सहकारी 25 शाखांचं उद्घाटन एकाच दिवशी घेत आहेत. महाराष्ट्रातील उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित समूहातील तरुण मुलांना एक आपलं हक्काचं व्यासपीठ असावं, ज्या व्यासपीठावरून सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडता येईल, त्यांना न्याय देता येईल, या एका निरपेक्ष हेतूतून संघटनेची स्थापना केलेली आहे. या शाखा ओपनिंग झाल्याच्या नंतर अखंड महाराष्ट्रभर गाव तिथे शाखा अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही सगळेजण हातामध्ये घेतोय. प्रस्थापित व्यवस्थेला टक्कर देण्यासाठी प्रस्थापितांनी सर्वसामान्य लोकांचा नुसता वापर करून घेतला तर तो आता आपला वापर होऊ द्यायचा नाही. न्यायासाठी लढायचं, गोरगरीब लोकांच्या प्रश्नासाठी लढायचं, ही भूमिका घेऊन आम्ही सर्वजण संघटनेमध्ये काम करतोय. खूप चांगला प्रतिसाद लोकांचा आम्हाला मिळतोय.
हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचा.
आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.